कोणाच्या छत्रछायेखाली हे ओव्हरलोड ट्रक धावतात? ग्रामस्थांचा संतप्त सवाल. हातरूण ते वैराळे मार्गावरचा विस्फोटक प्रश्न. एका बाजूला शासन नियमांचं गजर आणि दुसऱ्या बाजूला मोकळ्यानं धावणारे ओव्हरलोड ट्रक. हातरूण ते बोरगाव वैराळे परिसरात मातीनं ओतप्रोत भरलेलं ट्रक दिवसेंदिवस धोकादायक ठरत चाललेले आहेत. रस्त्याची वाट लागली आहे, पाईपलाईन फुटली आहे आणि गावकऱ्यांच्या संयमांचा बांध तुटू लागलाय. या गंभीर प्रकरणाला कारणीभूत ठरणारे ट्रक मालक नेमके कोण आणि या बेकायदेशीर वाहतुकीला पाठीशी घालणारे पोलीस अधिकारी कोण आहेत? या ट्रकांचं संरक्षण करणारी छत्रछाया कोणाची आहे? हा प्रश्न आता जनतेच्या मनावर खोलवर घर करून बसलाय. जर संबंधित अधिकारी आणि ट्रक मालकांची नावं लवकरच उघड झाली नाहीत तर या प्रकरणाचा भडका केव्हाही उडू शकतो, असा इशारा ग्रामस्थ देत आहेत. शासनाचे आदेश फोल ठरतायत का? पोलीस व महसूल प्रशासन यांचे गाड्यांचं प्रोटेक्शन करतायत का? हा सवाल आज प्रत्येक गावकऱ्यांच्या ओठावर आहे. ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी संयुक्तपणे रास्ता रोको केला, निवेदनं दिली, बातम्या झळकल्या, तरीही झोपलेली यंत्रणा कधी जागी होणार, असा संतप्त प्रश्न आता सोशल मीडियावर ट्रेंड होतोय. गुप्त माहितीनुसार काही ओव्हरलोड ट्रक स्थानिक पोलीस आणि अधिकारी यांच्याशी संबंधित असल्याचा संशय आहे. त्यामुळे कारवाई होत नसल्याचा थेट आरोप ग्रामस्थ करत आहेत. या ट्रकांमुळे रस्त्याखालील पाईपलाईन फुटून 1.5 महिन्यांपासून पाणी पुरवठा ठप्प आहे. शाळकरी मुले, वृद्ध आणि महिलांना चिखल व खड्ड्यातून प्रवास करावा लागतोय. 28 एप्रिल रोजी ओव्हरलोड ट्रक पलटला. थोडासा फरक असता तर मोठी जीवितहानी झाली असती. तरी प्रशासनाचे डोळे उघडत नाहीत. लोकशाहीत लोकांचा आवाजच सर्वोच्च असतो. आता कलेक्टर साहेब, SDO, PWD अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी थेट हस्तक्षेप करून कारवाई करावी, अन्यथा उपोषण हा एकमेव मार्ग राहील, असा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. कोणत्याही क्षणी अपघाताची शक्यता, जीवितहानीची भीती आणि प्रशासनाचं मौन हे यंत्रणेचं अपयश नव्हे तर गुन्हा ठरतो. Indianewsr7, Kazi Mehndi Hasan.